इकडे मराठवाड्यात अशी सगळी स्थिती असताना इकडे सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांना सुद्धा पुराचा फटका बसलेला आहे. काय नेमकी तिथे स्थिती आहे आपण पाहूयात. साताऱ्याला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपलंय. म्हसवड शिंगणापूर चौकात पाणी भरलं होतं, सध्या हे पाणी ओसरलंय, तरी सुद्धा व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बाजारपेठेतच पाणी शिरल्यानं अनेक दुकानदारांचं सर्व सामान वाहून गेलंय, तर मोठ्या प्रमाणात मशीन सुद्धा खराब झाल्यात. माण नदीला आलेल्या पुराचं पाणी हे बाजारपेठेत शिरलं आणि व्यापाऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं. हे दृश्य बघतोय साताऱ्यातल्या कायम दुष्काळी असणाऱ्या पट्ट्यातून ही पुराची दृश्य आहेत. तर माणगंगा नदीला आलेल्या पुराचा फटका सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्याला सुद्धा बसला. आटपाडी तालुक्यातील दिघंची गावातून ही माणगंगा नदी वाहते. नदीकाठच्या शेतात पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे शेता शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर दिघंची गावाशेजारील राजेवाडी तलाव सुद्धा ओसंडून वाहू लागला आणि याचा फटका दिघंची ग्रामस्थांना बसलाय. तर सांगलीच्या आटपाडी शहरातील शुक्र ओढा भरून वाहू लागलाय. आटपाडीच्या नगर परिषदेच्या कार्यालयाकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी यामुळे बंद करण्यात आला होता. आटपाडी शहरातील मुख्य पूलच बंद झाल्यानं वाहतुकीत मात्र मोठा अडथळा निर्माण झाला होता. तर शनिवारी आटपाडी तालुक्यातील बाजार सुद्धा बंद ठेवण्यात आले होते. सांगलीच्या आटपाडी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाची ड्रोन दृश्य आता समोर आली आहेत. सगळीकडे पाणीच पाणी अशी स्थिती आटपाडी तालुक्यात झाली होती. दुष्काळी तालुका अशी ओळख आटपाडीची आहे, पण गेल्या काही वर्षात आटपाडी तालुक्यात होणारा पाऊस आणि त्यानंतरची स्थिती पाहता आटपाडीची ओळख आता बदलते का असंच म्हणावं लागेल.